सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे दोनशे चोवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता शनाया विवेकच्या माथी तिचं आणि रॉकीचं पाप मारून गेली. ती विवेकच्या बाळाची आई होणार आहे हे त्याला सांगून पैसे घेऊन निघून गेली. अस्मिता मात्र बेडरूममध्ये जाऊन रडत होती. विवेकनं तिला खूप समजावलं आणि म्हणाला, अस्मिता मला माफ कर, पण हे असं काही होईल मला माहीत नव्हतं. खरं तर बायको असताना बाहेर ख्यालीपणा केल्यावर हे असं होणार हे मला कळायला हवं होतं. शनाया सहजासहजी मला निवांत श्वास घेऊ देणार नाही हे मला कळायला हवं होतं. पण खूप उशीर झाला आहे. अस्मिता प्लीज दरवाजा उघड ना, तुला माझी शपथ आहे. आणि अस्मितानं नाईलाजानं दरवाजा उघडला आणि तिला विवेक म्हणाला, अस्मिता मी खरं बोलतोय, मी अशी चूक केली नाही, पण नशेत जर माझ्याकडून काही झालं असेल तर मला माहीत नाही, प्लीज मला माफ कर. तरीही अस्मिता सॅडच होती. विवेक म्हणाला, हे बघ अस्मिता, तू जर अशी दुःखी राहिलीस तर मला जगावंसं वाटणार नाही गं. अस्मितानं त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, विवेक असं बोलू नको. खूप खूप प्रयत्न करून आणि खूप परीक्षा देऊन मी तुला मिळवलं आहे आणि आता ही सुद्धा एक परीक्षाच आहे असं समजूया आणि यातून बाहेर कसं पडायचं त्याचा मार्ग शोधूया. विवेकनं अस्मिताच्या तोंडाकडं पाहिलं आणि म्हणाला, म्हणजे अस्मिता तू माझ्यासोबत आहेस ना? अस्मिता म्हणाली, हो विवेक, कारण तू माझ्या बाळांचा बाबा होणार आहेस, मी तुझ्यासोबत असायलाच हवं. पण विवेक, तिने तर आठ दिवसांची मुदत दिली आहे, मग आता पुढे काय? तू तिच्याशी लग्न करशील? विवेक म्हणाला, अजिबात नाही, मी तुझा हक्क तिच्यासोबत वाटून देऊ शकत नाही आणि तिची तुझ्याशी बरोबरी करण्याची लायकीसुद्धा नाही. तुझ्या नाकाची सुद्धा तिला सर नाही. माझं हे दुर्दैव आहे की हे मला खूप उशिरा कळलं. मी अर्धी संपत्ती तिला द्यायला तयार आहे. अस्मिता म्हणाली, विवेक तू वेडा आहेस का? तिची लायकी आहे का इतकी संपत्ती घेण्याची? अरे तिने स्वप्नातही तो आकडा ऐकला नसेल किंवा इमॅजिन केला नसेल इतकी संपत्ती मिळेल तिला. विवेक म्हणाला, मग मी काय करू अस्मिता? मला संपत्तीचं काही वाटत नाही. तिला घ्यायची तर घेऊ दे, पण ती कायमची निघून तरी जाईल आपल्या आयुष्यातून. अस्मिता म्हणाली, विवेक तू घाई करू नकोस, काहीतरी मार्ग नक्कीच निघेल. पण मला एक सांग, तुझ्या व्यतिरिक्त शनायाच्या आयुष्यात खरंच इतर कोणी मुलगा नाही का? म्हणजे आपण असंच समजूया की ते बाळ तुझं आहे, पण त्याचा काहीतरी पुरावा हवा की नाही? आधी हे तरी कन्फर्म होऊ दे की ते बाळ तुझं आहे, मग आपण पुढचं पाऊल उचलूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती प्रेग्नंट तरी आहे की नाही, की तिने खोटे पुरावे आणलेत? ही कागदं खोटीही असू शकतील. विवेक म्हणाला, you are right Asmita. Shanaya इतकी नीच आहे की ती प्रेग्नन्सीचं खोटं नाटकसुद्धा करू शकते पैसा घेण्यासाठी.
मी आत्ता तिला कॉल करतो आणि आपल्या डॉक्टरांकडून तिला चेक करून घेऊया. मग विवेकने अस्मिता देखतच शनायाला कॉल केला आणि ती म्हणाली, बोल विवेक, तुझं ठरलंय का? तू माझ्याशी लग्न करशील की मला अर्धी संपत्ती देशील? मला वाटलं नव्हतं तू इतक्या लवकर निर्णय घेशील. विवेक म्हणाला, आता मी तुला एका हॉस्पिटलचा पत्ता देतोय, लगेच तिथे यायचं. शनाया थोडीशी घाबरली आणि म्हणाली, का? मी का यायचं? विवेक चिडून म्हणाला, सांगतोय तेवढं करायचं, जास्त बोलू नकोस. शनाया म्हणाली, विवेक माझ्यावर असा ओरडू नकोस, तुझी बायको नाही मी तुझं ऐकून घ्यायला. आणि विवेक म्हणाला, बरं झालं तू माझी बायको नाहीस आणि जास्त बोलू नकोस, सांगितलं तेवढं कर. शनाया म्हणाली, आणि मी नाही आली तर? विवेक म्हणाला, तर तू माझ्याशी लग्न किंवा अर्धी संपत्ती दोन्ही विसरून जा, मी तुझी वाट बघतोय. असं म्हणून त्यानं फोन ठेवून दिला. आता शनाया म्हणाली, काय करू, काय असेल याच्या डोक्यात, नक्कीच तो पुन्हा चेक करणार मला आणि त्यानं डी एन ए टेस्ट केला तर तर माझं सगळं भांडं फुटेल आणि त्याला समजेल की हे बाळ त्याचं नाही. मग तिने लगेच थोडा विचार करून प्लॅन तयार केला आणि रॉकीला बोलवलं आणि म्हणाली, जे मी सांगितलं तसंच करायचं, तू त्या हॉस्पिटलमध्ये थांबायचं पण विवेकला दिसायचं नाही आणि वेळोवेळी मी सांगेल तसं तसं कर. मग आता शनाया हॉस्पिटलमध्ये पोहोचली तर विवेक तिथेच होता आणि तो तिला म्हणाला, आत चल. तर ती आत येतच नव्हती. विवेकनं तिच्या हाताला पकडलं आणि ओढायला लागला. तशी ती म्हणाली, विवेक मी प्रेग्नेंट आहे, तुझ्या बाळाची होणारी आई, तू असं वागशील का आता माझ्याशी? विवेक म्हणाला, आधी ते सिद्ध होऊ दे की ते बाळ माझं आहे, मग तुला कशी सांभाळायची ते मी बघतो. आता गप्प चल, तू नक्की प्रेग्नेंट आहेस की नाही हे मला बघायचं आहे आणि डी एन ए टेस्टसुद्धा इथेच लगेच होतील. हे ऐकून शनाया आता मनातून घाबरली आणि म्हणाली, म्हणजे माझी शंका खरी निघाली, आता काय करू, रॉकीला लवकरात लवकर कळवलं पाहिजे. आणि चेहऱ्यावरचं टेन्शन लपवत ती म्हणाली, विवेक मी वॉशरूमवरून आले. आणि ती गेली आणि तिने रॉकीला तयार राहायला सांगितलं. तिने त्याला मेसेज केले आणि डी एन ए रिपोर्टवर लक्ष ठेव आणि तो बदलून घे, वाटेल तेवढा पैसा दे असं सांगितलं. मग डॉक्टरांनी शनायाला चेक केली तर ती प्रेग्नेंट आहे असं विवेकला कळलं. मग D N A test check करायला पाठवले आणि विवेक रिपोर्टची वाट बघत बसला. शनायाला फार काळजी वाटली होती की सांगितल्यानुसार रॉकीने काम केलं असेल की नसेल.
पण तोपर्यंत रॉकीने काम केलं होतं शनायाच्या सांगण्यानुसार. त्यानं रिपोर्ट बदलले. रिपोर्ट काही तासांनी विवेकच्या हातात आले. आणि ते बाळ विवेकचं आहे असं रिपोर्ट बनवले. विवेकने ते रिपोर्ट पाहिले. तो पुन्हा निराश झाला. आणि शनाया हाताची घडी घालून त्याला म्हणाली, आता तुझी खात्री पटली की हे बाळ तुझंच आहे? मग आता काय तो लवकर निर्णय घे. माझ्याकडे वेळ नाही. कारण विवेक हे बाळ पटपट मोठं होतंय. एकतर माझ्याशी लग्न कर किंवा माझ्या बाळाला नाव दे. विवेक म्हणाला, अजिबात नाही. आधीच तुझ्यासोबत संबंध ठेवून मी अस्मितावर अन्याय केला आहे आणि आता या बाळाला माझं नाव देऊन मी माझ्या मुलांवर अन्याय करणार नाही. शनाया म्हणाली, विवेक हे सुद्धा तुझंच मूल आहे. तू त्याच्यावर प्रेम करणार नाही का? विवेक म्हणाला, हे मूल जरी माझं असलं तरी त्याची आई मात्र अस्मिता नाही. आणि मी त्याच्यावर प्रेम करणार नाही, कारण ते तुझ्या पोटातून येणार आहे म्हणून. आणि त्याच्यावर प्रेम न करण्याची किंमत मी तुला देणार आहे. मी तुला अर्धी संपत्ती द्यायला तयार आहे, पण त्यासाठी काही वेळ लागेल. डॉक्युमेंट वगैरे तयार करून घ्यायला वेळ लागेल. शनाया म्हणाली, दोन दिवसात कर लवकर. विवेक म्हणाला, तुला अंदाज आहे का माझी प्रॉपर्टी किती आहे? तुझ्या सात पिढ्या बसून खातील इतकी संपत्ती तुला मिळेल, फक्त माझ्या एका चुकीमुळे. पण हरकत नाही. मी अक्कल विकत घेतली असं समजेल आणि ती मला खूप महागात पडली. आणि संपत्ती मी कितीही पुन्हा कमवू शकतो, पण तू मला आयुष्यात नको आहेस. आणि याद राख, एकदा तू माझी प्रॉपर्टी घेतलीस तर मला पुन्हा आयुष्यात तोंड दाखवायचं नाही. आणि सगळे डॉक्युमेंट तयार व्हायला पंधरा दिवस तरी लागतील, त्यामुळे तोपर्यंत तू वाट बघ. शनाया म्हणाली, ठीक आहे, पण लवकर कर. विवेक, मला तो रशियाचा बंगला हवाय. विवेक म्हणाला, नाही, तो अस्मितासाठी आहे. शनाया म्हणाली, मला तोच बंगला हवाय, नाहीतर बघच मी काय करेन. आणि विवेक म्हणाला, ठीक आहे, मी अस्मितासाठी असे शंभर बंगले तुझ्यावरून ओवाळून टाकतो. मग ती खुश होऊनच घरी गेली. अगदी हसत हसतच विवेकला कसं फसवलं म्हणून खुश होत ॲपल खात बसली. इतक्यात रॉकी आला आणि तिने हसूनच रॉकीच्या अंगावर एक ॲपल फेकलं, कुत्र्याला घास फेकावं तसं. आणि म्हणाली, वेल डन रॉकी, मला वाटलं नव्हतं तू इतका हुशार असशील. तोंडावरून तर बावळट दिसतोस. आणि आता माझे खूप चांगले दिवस येणार आहेत. मी विवेक बन्सलच्या अर्ध्या प्रॉपर्टीची मालकीण होणार आहे.
मग नोकर चाकर, बंगला, गाडी, वाव, मी राणीसारखी राहणार आणि या फडतूस फ्लॅटमधून बाहेर जाणार. तसा हा फ्लॅट विवेकनंच दिला आहे, ठीकठाक आहे, पण आता माझं स्टेटस वाढणार आहे. आणि रॉकी म्हणाला, शनाया पण ते बाळ, तू खरंच त्याला जन्म देणार आहेस? शनाया म्हणाली, अजिबात नाही. पंधरा दिवसाच्या आत विवेकची प्रॉपर्टी माझ्या नावावर होईल. तोपर्यंत हे बाळ तीन महिन्याच्या आतचं असेल. मी त्याला पाडून टाकणार आहे. तुझ्यासारख्या लल्लूच्या बाळाची आई व्हायचं आणि त्याला सांभाळत बसायचं यासाठी जन्म नाही झाला माझा. आणि इकडे विवेक चेहरा पाडून घरी आला. त्याचा चेहरा पाहूनच तिला कळलं की काय झालं. तरीही अस्मिताने ते रिपोर्ट पाहिले आणि तिला समजलं की हे बाळ विवेकचं आहे. अस्मिता म्हणाली, विवेक आता तू काय करशील? विवेक म्हणाला, तिच्या नावे प्रॉपर्टीचे पेपर तयार करायला घेतो, म्हणजे एकदाची ती शांत होईल आणि निघून जाईल आयुष्यातून. अस्मिता जड अंतकरणानं म्हणाली, जसं तुला ठीक वाटेल तसं कर. मग थोडा वेळ दोघेही शांत बसले. अस्मितानं दोघांसाठी कॉफी मागवली आणि कॉफी पिल्यावर तिला अचानक सुचलं आणि म्हणाली, विवेक मी तन्वीशी बोलते, तिच्याशी बोललं की नक्कीच काहीतरी सोल्युशन मिळतं. विवेक म्हणाला, अस्मिता आता यामध्ये त्या तरी काय करणार आहेत? अस्मिता म्हणाली, विवेक असं नको बोलू, ते दोघेही खूप हुशार आहेत, आपल्यापेक्षा खूप वेगळा विचार करतात आणि आपल्यापेक्षा खूप पुढचं त्यांना दिसतं. विवेक म्हणाला, तशी आज आमची मीटिंग आहे त्यांच्या ऑफिसला, तू येतेस का? तिथेच भेट होईल. अस्मिता म्हणाली, मी ऑफिसला येऊन काय करू? आणि तसंही तिथं तन्वीला खूप कामं असतात, तिच्या कामामध्ये व्यत्यय नको आणायला. आपण एक काम करूया, तू मीटिंग कर आणि घरी ये, आपण संध्याकाळी त्यांच्या घरी जाऊ आणि मग बोलू. विवेक म्हणाला, ठीक आहे. आणि आता आज तन्वी ऑफिसला आलीच नव्हती. आर्यनची तब्येत थोडी ठीक नव्हती म्हणून ती थांबली होती घरीच. मग आता विवेक अर्जुनच्या ऑफिसला आला. अर्जुन त्याला म्हणाला, प्लीज have a seat. मग अर्जुन त्याला म्हणाला, Mister Bansal, if you don't mind, पण आज तन्वी आली नाही, तुम्ही माझ्यासोबत मीटिंग करू शकाल? विवेक हसून म्हणाला, येस शुअर, why not. आणि अर्जुन आणि विवेक दोघं मीटिंग करत होते. आता पूर्वीसारखा विवेक जास्त पॉईंट टू पॉईंट मीटिंग करत नव्हता. दोघेही आता फ्रेंड झाले होते आणि एकमेकांबद्दल विश्वास निर्माण झाला होता. मीटिंगमध्ये बसल्यावर प्रोजेक्टविषयी बोलण्याऐवजी ते इतर गोष्टींवर गप्पा मारायचे आणि हसायचे.
अतुल आणि विवेकचा मॅनेजर प्रोजेक्टचं काम करत बसले. पण विवेकचं लक्ष जास्त नव्हतं मीटिंगमध्ये. अर्जुन म्हणाला, मिस्टर विवेक, एनी प्रॉब्लेम? तुम्ही कुठेतरी हरवला आहात. आजच्या मीटिंगमध्ये अर्जुनला विवेक थोडा सॅड वाटला म्हणून त्यानं विचारलं. आणि विवेक आता म्हणाला, हो मिस्टर देसाई, खरं तर प्रॉब्लेम आहे. वर्क टाईममध्ये तुम्हाला मी पर्सनल बोललेलं चालणार नाही, म्हणून आम्ही रात्री तुमच्या घरी येणार आहे. आम्हाला तुम्हा दोघांशी बोलायचं आहे. तुम्हाला चालेल ना? अर्जुन म्हणाला, why not? चालेल म्हणजे काय, नक्कीच चालेल. You are always welcome. पण मॅटर काय आहे? जास्त सिरियस नाही ना? विवेक म्हणाला, तसं बघितलं तर खूप सिरियस आहे. असं म्हणून विवेक निराश होऊन निघून गेला. आता तन्वीनं आर्यनसाठी घरीच डॉक्टर बोलवायचं ठरवलं होतं. पण आर्यन म्हणाला, मम्मा मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. का? तर त्याला हॉस्पिटल बघायला छान वाटतं. मग तिने त्याला हॉस्पिटलमध्ये नेला आणि तिथेसुद्धा डॉक्टरांना नको नको ते प्रश्न विचारून आर्यनने भंडावून सोडलं. डॉक्टर अंकल, तुम्ही डॉक्टर कसे झालात? हे तुमच्या गळ्यात आहे ते काय आहे? तुम्हीच तुम्हाला इंजेक्शन करता का? बापरे! तन्वी म्हणाली, याच्या प्रश्नांनी डॉक्टरच आजारी पडायचे. आणि मग शेवटी आर्यन म्हणाला, ही इंजेक्शनची सुई मला मिळेल का? डॉक्टर म्हणाले, कशाला? तर आर्यन म्हणाला, मला स्वीटीला टोचायची आहे, ती मला खूप त्रास देते. तन्वी आणि डॉक्टर हसले आणि डॉक्टर म्हणाले, त्या स्वीटीला माझ्याकडे घेऊन ये, मी इंजेक्शन देतो तुला, पण तुला मिळणार नाही ही सुई. मी हे तुझ्या हातात देणार नाही इंजेक्शन. मग तिथून बाहेर निघाल्यावर आर्यन तन्वीला बागेत चल असा हट्ट करू लागला आणि तिथूनही थोडंसं खेळून एका रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर आर्यन म्हणाला, मम्मा ती बघ ती आंटी, ती खूप खराब आहे. तन्वीनं तिकडं पाहिलं तर ती शनाया होती आणि एका मुलासोबत होती. तो रॉकीच होता. आर्यन तर कोणालाही एकदा पाहिलं की लक्षात ठेवायचा, तसंच त्यानं शनायाला सुद्धा बरोबर लक्षात ठेवली होती. आता शनाया रॉकीच्या बाईकवर बसून खूपच चिकटून क्लोज बसली होती, त्याला मिठी मारून. तन्वीनं तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि घरी गेली. मग रात्री विवेक आणि अस्मिता घरी येणार आहेत असं अर्जुननं तिला सांगितलं आणि म्हणाला, Tanu, Mister and Missus Bansal थोडे सॅड आहेत आणि म्हणून तू डिनर प्लॅन कर, ते जेवूनच जातील, तू तयारी कर. आणि मग तन्वीनं सुद्धा तशी तयारी केली. मग आता विवेक आणि अस्मिता आले. आर्यन आजारी असल्यामुळे लवकर झोपला होता, पण विवेक आणि अस्मिता दोघांचेही चेहरे खूपच टेन्स दिसत होते आणि त्यांनी तन्वी अर्जुनला सगळं सांगितलं. तन्वी म्हणाली, मिस्टर विवेक, शनायाच्या आयुष्यात तुमच्या व्यतिरिक्त नक्की दुसरं कोणी नव्हतं ना? विवेक म्हणाला, नाही, तिच्या आयुष्यात मी असताना तरी कोणी नव्हतं, ॲटलिस्ट मला तरी माहीत नाही आणि म्हणूनच मला खूप घाबरायला होते.
आणि रिपोर्टही असं सांगत आहेत की ते बाळ माझं आहे. अर्जुन म्हणाला, असं होऊ शकत नाही. अशा मुली एकाच वेळी खूप जणांना खेळवतात. तन्वी म्हणाली, मलाही तसंच वाटतंय, कारण मी आजच तिला एका मुलाबरोबर पाहिलं आहे आणि ते खूप एकमेकांना चांगल्या प्रकारे ओळखत आहेत आणि खूप दिवसांपासून असं वाटत होतं. अस्मिता म्हणाली, मग आता तन्वी पुढे काय करायचं? तन्वी म्हणाली, नजर ठेवायची शनायावर. अर्जुन म्हणाला, डोंट वरी, मी माझी माणसं कामाला लावतो, तुम्ही काळजी करू नका. आणि शनायाला सांगत राहा की प्रॉपर्टीच्या पेपरचं काम सुरू आहे. तिला अजिबात कळू देऊ नका की आपल्याला तिच्यावर डाऊट आहे. ती खूप शातीर आहे. मग सगळ्यांनी डिनर केला. अस्मिता विवेक त्यांच्या घरी गेले. मग दुसऱ्या दिवशी अर्जुन अतुलला म्हणाला, अतुल, दोन दिवसांनी आर्यनचा बर्थडे आहे, तयारीला लाग. अतुल म्हणाला, येस सर. हॉटेल आपलं नेहमीचंच का? अर्जुन म्हणाला, हो. अतुल आता हसून अर्जुनची मस्करी करत म्हणाला, आणि एक रूम सजवायची का त्याच हॉटेलमधली वरच्या फ्लोअरची, तुमची वेगळी तयारी करायला? कारण the one and only Arjun सरांच्या मुलाचा बर्थडे आहे ना, सेलिब्रेशन तो बनता है बॉस. मग अर्जुन हसून म्हणाला, मी जसा वन अँड ओनली अर्जुन आहे तसा तू सुद्धा वन अँड ओनली अतुल आहेस, अर्जुन सरांचा one and only best friend. मग तुझीही तयारी कर, चालेल ना? अतुल हसला आणि म्हणाला, नको सर, नंतर नेहा दरवर्षी डिमांड करेल आणि मला ते काही जमणार नाही. बायकोला असं सरप्राईज त्यानंच द्यावं ज्याच्यात ते नेहमी पूर्ण करण्याची धमक असते आणि तुम्ही तसे आहात म्हणून म्हणालो. अर्जुन म्हणाला, अतुल ॲक्च्युली तू करच तयारी, कारण आर्यन आता त्याच्या बहिणीची डिमांड करतोय. अतुल हसून म्हणाला, what sir, really? Arjun हसून म्हणाला, हो. आणि मग अतुल म्हणाला, ठीक आहे सर, लगेच तयारीला लागतो. मग आज बघता बघता आर्यनचा बर्थडे आला. बर्थडे बॉय तर खूपच जोशात होते. त्यानं सकाळी उठून अर्जुनला, तन्वीला, कुणालला, रियाला नमस्कार केला. आता ही शिकवण होती तन्वीची आणि दरवर्षी सगळ्यांना असाच नमस्कार करायचा असं तिने त्याला शिकवलं. आणि तो म्हणाला, मम्मा मी मोठा झालो ना? तन्वी म्हणाली, येस आर्यन, आणि आता तुला वेगळी बेडरूमसुद्धा मिळणार आहे असं म्हणून त्याची बेडरूम त्याला दाखवली. एका भिंतीवर त्याचा फोटो लावण्यात आला होता. त्याची खेळणी होती, तिथंच त्याचं अभ्यासाचं साहित्य, चित्रकला काढण्याचं साहित्य सगळं ठेवलं होतं. आणि आर्यन सगळं बघून खुश झाला. मग संध्याकाळी पार्टीत गेल्यावर सगळे आले होते. पिहूसुद्धा आली होती अतुल आणि नेहासोबत. सगळ्यांनी आर्यनला विश केलं, त्याला खूप छान छान गिफ्ट दिली. पण अजून एका व्यक्तीनं मात्र आर्यनला विश केलं नव्हतं आणि आर्यनच्या ते डोक्यात होतं, ती म्हणजे स्वीटी. ती फुगून बसली होती. तसं आज दोघांमध्ये काही विशेष भांडण झालं नव्हतं म्हणा, पण जुना राग होता ना डोक्यामध्ये, तो गेल्याशिवाय दोघांची गाडी पुढे सरकणार नव्हती. पण आर्यन मात्र ती कधी विश करते याची वाट बघत होता, पण तसं दाखवत नव्हता.
मग अस्मिता म्हणाली, आर्यन केक कापायचा? आर्यन म्हणाला, नाही. तन्वी म्हणाली, का? आर्यन म्हणाला, ती सुभेदाराची मुलगी, तिने मला बर्थडे विश केलं नाही. एक तर तिला इथून जायला सांग, नाहीतर मला विश करायला सांग. आता सगळ्यांनी तोंडावर हात ठेवले आणि स्वीटी म्हणाली, आधी त्याला मला स्वीटी म्हणायला सांग. सुभेदाराची मुलगी म्हणाला तर मी विश करणार नाही आणि इथून जाणार पण नाही. ही माझ्या मामाची पार्टी आहे. ओ my God, आता कसं करायचं? एक पूरब और एक पश्चिम. अतुल दोघांच्या मध्ये आला आणि गमतीशीरपणे म्हणाला, वेट वेट वेट, हे काय बघतोय मी? छोटे अर्जुन तन्वी. तसे सगळे खूप मोठ्याने हसायला लागले. आर्यन म्हणाला, स्वीटी मी तुझ्याशी फ्रेंडशिप करणार नाही हा, कारण मला आता नवीन फ्रेंड मिळणार आहेत दोन दोन. असं म्हणून त्यानं अस्मिताला मिठी मारली, कारण त्याला तन्वीनं सांगितलं होतं की अस्मिताकडे ट्विन्स आहेत. मग अस्मिता आर्यनला म्हणाली, आर्यन तुझा बर्थडे आहे की नाही? मग तुझ्या पार्टीमध्ये असं नाराज नाही करायचं कोणाला. तू स्वीटीला स्वीटी म्हण, मग ती तुला विश करेल. मग शहाणा आर्यन गेला आणि तिला म्हणाला स्वीटी. मग स्वीटी हसून म्हणाली, हॅपी बर्थडे आर्यन. असं म्हणून हात पुढे केला. तर आर्यननं आता तिच्या शुभेच्छा घेतल्याच नाहीत आणि केक कट करायला गेला. मग केक कट झाला, त्यानं सगळ्याला केक भरवला, एक एक तुकडा. प आणि मग शेवटी एक तुकडा स्वीटीकडे घेऊन गेला आणि तिला खायला दिला. तिने आ केलं तसं त्याने तो केक तिच्या गालाला लावला आणि पळून गेला. आणि स्वीटी त्याच्या मागे त्याला मारण्यासाठी धावली, पण आर्यन खूप लांब पळून गेला. मग सगळ्यांची जेवणं झाली तर स्वीटी कुठं सापडतच नव्हती. सगळे शोधाशोध करत होते. तन्वी म्हणाली, आर्यन स्वीटी कुठे आहे? आर्यन म्हणाला, मम्मा मला माहीत नाही. मग पिहू आली आणि तिने हळूच तन्वीच्या कानात काहीतरी सांगितलं. तसे तन्वीने डोळे मोठे केले आणि ती पळतच हॉटेलच्या एका रूममध्ये गेली. दार उघडलं तर तिथं आर्यननं स्वीटीला कोंडून ठेवली होती. रडून रडून तिचे फार हाल झाले होते, लाल भडक झाली होती. मग तन्वी तिला घेऊन आली आणि आर्यनला ती ओरडली. तरीही आर्यन तन्वीला म्हणाला, मग तिला सांग माझ्या नादी लागायचं नाही. पिहू दी तू का सांगितलंस मम्माला, तुझ्याशी पण कट्टी. असं तो पिहूला म्हणाला. तन्वीने अर्जुनकडे बघितलं आणि म्हणाली, अर्जुन कठीण आहे, आर्यन खूप खुनशी आहे. अर्जुन हसून हळूच म्हणाला, जाने मन ये तो खानदानी ॲटिट्यूड है, you just relax baby, आणि आज आपण घरी जायचं नाही. ती म्हणाली, का? अर्जुननं त्या रूमकडे इशारा केला आणि म्हणाला, बेबी सरप्राईज फॉर you. तशी तन्वी लाजली. मग आता सगळ्यांनी निरोप घेतला. अर्जुनने आर्यनला सुद्धा कुणालच्या कडेवर दिला आणि म्हणाला, गो.
कुणालने हसूनच नकारार्थी मान हलवली आणि हसून निघून गेला. मग अर्जुन आणि तन्वी दोघेच राहिले. त्याने तिला अलगद मिठीत उचलली आणि रूममध्ये गेला. खूप सुंदर सजवली होती ती रूम. अतुलला तर काही सांगायची गरजच नसायची. आणि आता अर्जुन मंद पावले टाकत तन्वीकडे आला. त्याने तिच्या मानेवर एक किस केला आणि खूप आवेगाने तिच्या तोंडात तोंड घातलं. खूप डीप किस करू लागला आणि इतक्यात तन्वीला चक्कर आली. ती अर्जुनच्या मिठीतच कोसळली. अर्जुनला खूप टेन्शन आलं आणि त्यानं डॉक्टरांना कॉल केला. डॉक्टर आले आणि तिला चेक करून म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन मिस्टर देसाई, तुम्ही पुन्हा एकदा डॅड होणार आहात. आणि आता अर्जुन फार हसत होता. डॉक्टर गेले. थोड्या वेळाने तन्वी शुद्धीवर आली आणि म्हणाली, अर्जुन काय झालं, मला चक्कर का आली? आणि अर्जुन तिच्या कपाळावर किस करत म्हणाला, Tanu, I am so happy dear, तू आणि मी पुन्हा एकदा मम्मा अँड डॅड बनणार आहोत. आणि हे ऐकून तन्वी खूप खुश होऊन त्याच्या मिठीत गेली. आणि अर्जुन म्हणाला, बट बेबी, मी हे सरप्राईज यासाठीच तर प्लॅन केलं होतं, ते तर फ्लॉप झालं ना? तन्वी म्हणाली, सरप्राईज फ्लॉप का होईल अर्जुनजी? अर्जुन सरांचं कोणतंच प्लॅनिंग फेल होत नाही. असं म्हणून तिनं त्याला किस केला आणि हळूच खाली सरकली आणि बेडवर झोपली. तसा अर्जुनही खुश झाला आणि त्यानं लाईट बंद करून त्या अंधारातच त्या बिनशेपटाच्या वाघिणीची तिच्या कलाकलानं शिकार केली. दोघेही लव बर्ड्स शांत होऊन एकमेकांच्या कुशीत झोपले आणि अर्जुनने हळूच तिच्या पोटावर खूप प्रेमानं हात ठेवला आणि म्हणाला, welcome my angel.